गणेश उत्सवाची आतुरता ही सर्वांना लागलेली आहे. जसजसे गणेश उत्सव जवळ येत असताना मूर्तिकार ही मूर्तीवर शेवटचा हात फिरवताना दिसत आहे. पालगड या ठिकाणी चित्रकार गणेश मोगसे यांनी गणेशाच्या वेगवेगळ्या रूपात मूर्ती साकारून सर्वांना आकर्षित केलेले आहे. यांच्या कलाशाखेत शाडूच्या मातीच्या मूर्ती पाहायला मिळतात. यांना लहानपणापासून कला हा गुण होता. त्यांच्या बरोबर साथीला सावर्डे येथील सह्याद्री स्कूल ऑफ आर्ट यांचे त्यांना चांगले मार्गदर्शन लाभले. ते आज चांगल्या प्रकारे मूर्तिकार म्हणून नावाला रूपाला आलेले आहेत. खरोखरच आपण या ठिकाणी पाहिलात तर वेगवेगळ्या रूपात आपल्याला गणेश मूर्ती पाहायला मिळत आहे. रंगबेरंगी रंग या मूर्तींना देण्यात आलेले आहे. वेल्वेटचं धोतर या मूर्तींना नेसवण्यात आलेलं आहे. गणेश मूर्तिकार खूप अशा वेगवेगळ्या मूर्ती रंगवून मग्न झालेले दिसत आहेत. या ठिकाणी आपण पाहत आहात चित्रकार गणेश मोगसे कशा प्रकारे मूर्ती साकारण्यात मंत्रमुग्ध झालेले आहेत. पालगड या गावचे गणेश मोगसे चित्रकार या नावाने ओळखले जातात. नोकरी मिळाली नाही म्हणून हार न मानता त्यांनी या क्षेत्रात भरारी घेतली आहे. आज आपल्याबरोबर पालगड गावचे गणेश मोगसे आहेत, आर्टिस्ट आहेत आणि ते कलाक्षेत्रात उत्तुंग असे भरारी घेतलेले चित्रकार आणि गणेश मूर्तीमध्ये पारंगत असे मातीच्या यामध्ये गणेश मूर्ती त्यांनी साकारलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे ते सुरुवात करतात. आता शेवटचा हात चालू आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी गणेश मोगसे. साधारण 2014 साली मी या गणपती कारखान्याला सुरुवात केली. सावर्डे येथे 2 वर्षाचं ATTचं प्रशिक्षण घेतलं चित्रकलेचं आणि त्यानंतर या क्षेत्रामध्ये उतरलो. नोकरीला पर्याय म्हणून मी हा व्यवसाय स्वीकारला. लहानपणापासून चित्रकार होतोच आणि त्याचबरोबर या शिल्पकलेची सुद्धा आवड होती आणि ती आवड मला व्यवसायामध्ये बदल करायचा होता, म्हणून या व्यवसायामध्ये मी उतरलो. आज माझ्याकडे 500च्या वर आपल्याकडे गणपतीच्या मूर्त्या असतात, त्यामध्ये POPच्या आणि मातीच्या मिळून 500च्या आसपास मूर्त्या आहेत. दापोली, खेड, मंडणगड या गावामध्ये आपल्याकडून मूर्त्या जातात आणि लोकांना ते रंग, त्याची रंगसंगती, डोळ्यांची आखणी हे सगळं आवडतं आणि त्यामुळे माझ्याकडे आज दिवसेंदिवस मागणी वाढत आहे.